काय बनवायचं याचं टेन्शन मात्र सर्वांनाच असतं आणि मुलांना डब्यावरती काय द्यायचं याचं तर खूप जामच टेन्शन असतं. तर म्हटलं आज काहीतरी वेगळी रेसिपी बनवूया आणि तुम्हाला पण शेअर करूया, जी एकदम हेल्दी आणि टेस्टी असते आणि मुलांना पण नक्कीच आवडेल. तर प्लीज व्हिडिओ स्किप करायच्या आधी माझ्या हे रेसिपीचा व्हिडिओ तुम्ही आधी बघून घ्या, आवडेल तर नक्की शेअर कराल. तर आपण बनवूया रेसिपी. सर्वात आधी मी कढईमध्ये घेतलेला आहे शेंगदाणे, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं जिरं. याला मस्तपैकी छान भाजून घ्यायचं आणि जिरं थोडंसं मी अगोदर टाकलं बघा, जळालेलं होतं, तुम्ही काढून नंतर मागवून टाकाल, कारण मी ते नंतर काढून घेतलं होतं, परत फ्रेश ॲड केलं होतं. शेंगदाणे ते भाजून झालेले होते, शेंगदाणे आणि लसण, तर त्यात मी ॲड केलं मीठ, तिखट आणि हळद. टेस्टच्या अकॉर्डिंग मी ॲड केलेलं आहे. आणि आता मस्तपैकी मी मिक्सरमध्ये याला ग्राइंड करून घेणार आहे. तर ही आहे मित्रांनो शेंगदाण्याची चटणी. तर या शेंगदाण्याच्या चटणीला तुम्ही बनवून स्टोअर करून पण ठेवू शकता, 8 ते 15 दिवस खराब होत नाही. यात मी ॲड केलेला आहे ऑरेगॅनो आणि चीज. आणि चीज ॲड केल्यानंतर आता मी जे तुम्हाला रेसिपी शेअर करणार आहे ती मी दाखवणार आहे. बघा किती मस्त असं दिसत आहे. तर मंडळी ही जी चटणी आहे ही चटणी तुम्ही मस्तपैकी 8 ते 15 दिवस बनवून स्टोअर पण करून ठेवू शकता, ही खराब होत नाही. आणि आता इथे मी घेतलेलं आहे 2 वाट्या गव्हाचं पीठ, थोडंसं जिरं पावडर आणि मस्तपैकी मऊ असं पीठ मी भिजवून घेणार आहे. जर तुम्ही ट्रॅव्हलिंग करत असाल किंवा लंच बॉक्समध्ये तुम्हाला भाजी काय द्यायची याचा जर खूप मोठा असा प्रश्न पडत असेल ना, तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघाल. एकदा बनवाल ना तर तुम्ही नेहमी असं हिला बनवतच राहाल, 100% गॅरंटी देते. तर बनवूया आपण मस्तपैकी पीनट चीज पराठा. तर माझं इथे डो रेडी झालेला होता. छानपैकी मी एका पोळीचा असा उंडा घेतला. तर आता मी बनवणार आहे मस्तपैकी पराठा. बघा किती छान ही चटणी अशी झालेली आहे. कोथिंबीर वरून ॲड करायला विसरू नका, कारण चीज आणि कोथिंबीरचा फ्लेवर इतका छान येत असतो ना, तर तुम्ही पण विचार कराल की किती छान आणि इतकी नवीन अशी तुम्हाला ही रेसिपी वाटत असेल, पण मी नेहमी बनवत असते घरी. तुम्ही पण एकदा ट्राय करून बघा, कारण ही हेल्दी पण आहे आणि टेस्टी पण आहे आणि मुलांना पण आवडेलच, कारण यामध्ये कुठलंही आपण असं वेगळं काहीतरी इन्ग्रेडियंट्स नाही, सगळ्या घरच्या इन्ग्रेडियंट्सनीच बनवलेलं आहे. तर इथे तावा गरम झालेला होता आणि मस्तपैकी पराठा मी त्यावरती टाकून बघा किती छान असा दिसतोय. असं वाटतंय की आताच खाऊन घ्यावं, पण म्हटलं नाही तुम्हाला आधी दाखवावं. तर बघा मस्तपैकी हा असा माझा पराठा रेडी झालेला आहे. आणि मंडळी, आईच्या स्वयंपाकघरमध्ये जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओजला शेअर करा, लाईक करा आणि परत हो, आईच्या स्वयंपाकघरमध्ये यायला विसरू नका बरं का, कारण मी तुमची रोज वाट पाहत असते.
तर तुम्ही पण यायला विसरू नका. आणि इथे माझा पराठा झालेला होता रेडी. मस्तपैकी दही, मेयोनी आणि मी इथे केलेली होती मिरचीची चटणी. तर तुम्ही याला कुठल्याही चटणीसोबत शेअर करू शकता, मुलांना देऊ शकता टिफिनवर आणि तुम्ही पण खाऊ शकता. जर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही नक्की शेअर करा आणि परत आईच्या स्वयंपाकघरमध्ये मला भेटायला विसरू नका. तेव्हापर्यंत धन्यवाद.